नमस्कार, मी हर्षल कलोटी, बॅच बॅच नंबर सोळाचा विद्यार्थी. कालच्या तिसऱ्या दिवशीच्या वर्गात गुरुजींनी पंचतत्वाबद्दल माहिती दिली. त्यावरून मला असं कळलं की कुठल्याही वास्तूमध्ये पंचतत्वात काही बिघाड असेल, तिथ त्या वास्तूमधील राहणाऱ्या कर्त्याला तशा प्रकारचे आजार उद्भवू शकतात. त्या बिघाडामुळे आजार उद्भवू शकतात. जसं की आता मी माझ्या घराच्या वास्तूचं परीक्षण करायला गुरुजींनी सांगितलं. मला स्वतःला पॅरालिसिस झालेलं आहे. मी माझ्या घराचं वास्तू परीक्षण परीक्षण केलं असता तर मला असं कळलं, दिस लक्षात आलं की माझ्या घरातील वायव्य कोपरा आणि नैऋत्य कोपऱ्यात दोष आहे. त्याच्यामुळे मला पॅरालिसिसचा आजार झाला असावा असं मला वाटतं आहे. एवढं मला कळलेलं आहे.